या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी मीरा रोडमधनं. मीरा रोडमधील शांतीनगर परिसरात भीषण अशी आग लागलेली आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची प्राथमिक माहिती. 2 सिलेंडरचा स्फोट झाल्यानं ही आग लागली आणि यात 4 झोपड्या जळून खाक झालेल्या आहेत. मीरा रोडमधली दृश्य बघतोय आपण. 2 सिलेंडरचा स्फोट झाल्यानं ही आग लागलेली आहे. महेंद्र वानखेडे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले. महेंद्र, नेमकं काय घडलंय?
सौरभ, बरोबर आहे. मीरा रोडमधील शांतीनगर हा एक परिसर आहे. या परिसरामध्ये एका विकासकाची मोकळं भूखंड होता. या भूखंडावरती अनधिकृत झोपड्या ज्या आहेत ते उभारण्यात आल्या होत्या आणि या झोपड्यांमध्ये शॉर्ट सर्किटमुळे जी आहे ती आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. यामध्ये 2 सिलेंडरचा ब्लास्ट देखील झालेला आहे. या ब्लास्टचा आवाज इतका मोठा होता की आजूबाजूच्या परिसराला देखील हादरा बसलेला आहे. नागरिकांमध्ये एक प्रकारचं भीतीचं वातावरण देखील ह्यामध्ये निर्माण झालेलं आहे. मीरा भाईंदर अग्निशामक दलाचे 4 बंब त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. यामध्ये कोणतीही जीवितहानी जरी झाली नसली तरी वित्तहानी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. या झोपड्यांसंदर्भात अनेक सामाजिक कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिकांनी देखील लेखी तक्रारी दिल्या होत्या आणि प्रशासनाने मात्र ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. मात्र आता आगीवरती नियंत्रण मिळवण्यात मीरा भाईंदर अग्निशमन दलाला यश मिळालेलं आहे आणि पुढची प्रक्रिया जी आहे ती सुरू आहे. सौरभ.
महेंद्र, यावर लक्ष ठेवून असा त्याचे अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद.